kunal kamra, स्वतःच्या लायकीत राहा, स्वतःच्या अवकातीत राहा, ही कविता करणं बंद कर, नाहीतर तुझं काही खरं नाही. ती भडवेगिरी पहिली.
नमस्कार. कॉमेडियन kunal kamra सध्या चांगला चर्चेत आहे. त्यानं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गाण्यातून टीका केली आहे. तेव्हापासून kunal kamra वादात सापडलाय. पण कुणाल इथेच थांबला नाहीये. त्याने हा वाद सुरू असतानाच हम होंगे कंगाल हे आणखी एक गाणं प्रदर्शित केलं. त्यानंतर कुणाल कामरानं या प्रकरणी माफी मागावी अशी मागणी सर्वजण करतायत. मात्र kunal kamra मी माफी मागणार नाही असं ठामपणे सांगतोय. दरम्यान आता यात उडी घेतली आहे एका मराठी अभिनेत्यानं. एकनाथ शिंदेंसाठी त्यांनी थेट kunal kamra याला अंगावर घेतलंय. जय महाराष्ट्र, मी sushant shelar. तू जिथे असशील तिथे फटकवला जाशील, तेही शिवसेना स्टाईलने. kunal kamra ही भडवेगिरी बंद कर असा दम त्यांनी kunal kamra याला दिलाय. सुशांत नेमकं काय म्हणतोय तुम्हीच पहा.
जय महाराष्ट्र, मी sushant shelar. kunal kamra यांनी जी काय कविता करण्याचा प्रयत्न केला आणि एक कलाकार म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जे काय त्यांनी स्वतःचे गुण उधळलेले आहेत त्याविषयी मी पहिलं तर निषेध व्यक्त करतो. आणि मुळात ही जी काय उबाठा गटाची भडवेगिरी तू सुरू केली आहेस ती भडवेगिरी पहिली बंद कर. आणि कलाकार आहेस तर तू तुझ्या त्या कलाकार म्हणून वाग, अशा पद्धतीची टीका करण्याची किंवा कवित्व करण्याची तुझी लायकी नाही आहे. आणि अशा व्यक्तीवरती ज्यांनी इतकं त्यांच्या आयुष्यात काम करून ठेवलंय महाराष्ट्राच्या जनतेसाठी, ज्यांना अनाथांचा नाथ म्हणून ओळखलं जातं, तर त्याचा एक टक्का काही एक अंश पण तुझ्यामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे तेवढी पात्रता तुझी नाही आहे. तर मी तुला एवढीच वॉर्निंग देतो की पुढच्या चोवीस तासात हे जी काय तू कविता केली आहेस त्याविषयी माफी माग, अन्यथा तुझ्या तोंडाला काळं बिळं फासणार नाही. तू जिथे असशील तिथे तुला फटकावला जाईल शिवसेना स्टाईलनी. आणि या जे काय तू कार्यक्रम करत फिरतोस ते महाराष्ट्रात कुठेही होऊ देणार नाही. त्याचबरोबर जे स्टुडिओ आहेत त्या स्टुडिओला पण मी वॉर्निंग देतोय की जर का याला तुम्ही कार्यक्रम करण्यासाठी तुमचा स्टुडिओ दिलात आणि तुमच्या स्टुडिओचं काही नुकसान झालं तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. पुन्हा एकदा kunal kamra, स्वतःच्या लायकीत राहा, स्वतःच्या अवकातीत राहा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली ही कविता करणं बंद कर, नाहीतर तुझं काही खरं नाही.